नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. आज आपण आहे तळेगाव दाभाडे स्टेशन परिसरातील राधाकृष्ण अपार्टमेंट भंडारा दर्शन कॉलनी या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आपण पाहतोय, हे आहे माझ्या मागे राधाकृष्ण अपार्टमेंट आणि ह्याच्या समोरच अगदी चेंबर खूप चॉकअप झालेला आहे. पूर्ण सांडपाणी हे लोकांच्या घरासमोरून वाहतंय आणि याच्यामधून खूप असं दुर्गंधी येते. तर या ठिकाणी काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांना कुठल्या समस्यांचा आतापर्यंत सामना करायला लागतोय आणि त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल आपण नक्की त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार काका, आपण या ठिकाणी रहिवासी आहात. एवढ्या मोठ्या प्रमाणात चेंबर या ठिकाणी चॉकअप झालेला होता आणि एवढं दुर्गंधीयुक्त पाणी तुमच्या घरापर्यंत येते, तर काय सांगाल याविषयी?
याविषयी आता काय सांगणार म्हणजे मी 22-25 वर्षापासून या ठिकाणी राहतोय. 25 वर्षापासून ही सगळी समस्या मी सहन करतोय, परंतु हे माझं कोणी ऐकेना आणि कोणी येऊन करून जाईना इथं. तर हे कोणीतरी येऊन पुढाकार घ्यावा आणि हे करून द्यावा. इथं पाईपलाईन हे छोटा आणि लोकवस्ती वाढली जास्त, त्यामुळे ड्रेनेजचं पाणी जास्त वाहत आहे आणि मग ते चोकअप होतं आहे सारखं. तर त्याची व्यवस्था करून द्यावी आम्हाला.
तुम्ही या बाबतीत काही नगरपालिकेशी कधी संपर्क केला होता किंवा जे सीओ आहेत आपले त्यांच्या कानावर ही समस्या तुमची सांगितली होती का?
नाही, शिवनच्या कानावर गेलेली आहे. नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सुरेशभाऊ धोत्रे यांच्या कानावर गेलेली आहे. त्यांनी 2-3 वेळा येऊन आमचं हे छोटंसं काम करून दिलेलं आहे, परंतु सारखं सारखं ते चोकअप होतं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बाबा हे पाईप छोटं असल्यामुळे नगरपालिकेचा अंडर येतं आहे आणि हे मी आता जास्त करून पदावर नसल्यामुळे मला जास्त डिसिजन घेता येत नाही, तरीसुद्धा मी प्रयत्न करतो आहे, तुमचं हे काम करून देतो.
म्हणजे जे पण इथे आले त्यांनी फक्त तात्पुरती मलमपट्टी केलेली आहे, म्हणजे ठोस अशी उपाययोजना आजपर्यंत कोणीही केलेली नाही या संदर्भामध्ये.
तात्पुरती मलमपट्टी केली आहे, कोणी केलेली नाही.
या ठिकाणी आपण जाणून घेऊया की यांचं काय म्हणणं आहे. काय सांगाल तुम्ही?
खरं तर ही पाईपलाईन आहे ना भरपूर बारीक आहे आणि इथं भरपूर घरं वाढलेली आहे, त्याच्यामुळे पाणी वारंवार बाहेर येते. आता मी 2-3 वेळा नगरपालिकेमध्ये सांगितलं, भरपूर ठिकाणी सांगितलं, पण कोणी जास्त लक्ष देत नव्हतं. कालच्याला मी रात्री 12:30 12:45ला मी संग्राम भाऊला मेसेज केला, भाऊ असं असं झालेलं आहे. भाऊंनी सकाळी सकाळी येऊन पहिले हे काम करून दिलेलं आहे. तरी बारीक लाईन आहे ना ही, त्याच्यापेक्षा थोडी मोठी लाईन टाकून द्या आणि हे पाण्याचं एकदाच काय असेल ते मिटून टाका.
गेल्या 8 दिवसापासून हा जो प्रश्न होता गटारीचा इथं चोकअप झालेला आहे आणि नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. एवढ्या घाणीमध्ये ते दिवस काढत आहे आणि रात्री त्यांना संग्रामभाऊ जगताप यांना इथले जे स्थानिक रहिवासी आहे त्यांनी रात्री 12:30 वाजता त्यांना मेसेज केला आणि त्या एका मेसेजवर संग्रामभाऊ जगताप हे नेहमीच कुठेही समस्या असू दे काही असू दे त्यांच्यापर्यंत फक्त एक मेसेज गेला, फोन गेला तर ते किती वेळ असू दे ते तिथं येतात आणि त्या समस्यांचं निराकरण करतात. रात्री 12:30 वाजताच्या एका मेसेजवर ते सकाळी 8 वाजता या ठिकाणी कर्मचाऱ्यांना घेऊन आलेत आणि ते त्यांचं काम देखील त्यांनी चालू केलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया संग्राम भाऊंकडून. काय सांगाल भाऊ?
नमस्ते, मी SangramJagtap.
मला रात्री 12:30 पावणेच्या टायमाला प्रवीणचा मेसेज आला की भाऊ इथं असं तर पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, सगळं ड्रेनेजचं पाणी वरती येते आणि दुर्गंधी झालेली आहे आणि लोक त्यामुळं फार आजारी पडायला लागलेले आहेत आणि ह्याचा वासाने एवढा त्रास होतो की मी आत्ता एक 15-20 मिनटं जरी थांबलो तरी मला एवढा त्रास व्हायला लागला की असे लोक राहतात, ह्याचा मोठा प्रश्न आहे. आणि त्यातून बघितलं तर ही लाईन फक्त 6 इंचीच आहे आणि हे जे आत्ता चोकअप काढलं तरी हे 2 दिवसांनी, 4 दिवसांनी, 8 दिवसात हे नक्की परत चोकअप होईल, हे 100% होईल. आणि तसं बघितलं तर नगरपालिका ही कायम आपल्याला भरपूर मदत करत असते, कधी कोणत्या गोष्टीला नाही म्हणत नाही. मी रात्री मेसेज बघितल्यानंतर मी सकाळी शुभमला हेंद्रेंना फोन केला, त्यांना सांगितलं की बाबा असा असा प्रॉब्लेम आहे, तर मला कर्मचारी पटकन पाठवून दे, तिथं फार प्रॉब्लेम आहे, लोकांच्या गाड्या घसरायला लागल्या, स्लिप व्हायला लागलेल्या आहेत, आजारी पडायला लागलेले आहेत, नागरिकांचा फार हे व्हायला लागले आहे. आज टॅक्स एवढे भरूनसुद्धा जर एवढे त्रास सहन करायचा म्हणजे माणूस वैतागतो की ते टॅक्स भरण्यापेक्षा लोकांना आज दवाखान्यालाच खर्च जास्त व्हायला लागलेला आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. पण नगरपालिकेपर्यंत फॉलोअप जर घेतला तर मला नाही असं वाटत की नाही का नगरपालिका थांबती किंवा काम करत नाही, असं मला कधी आजपर्यंत जाणवलेलं नाही. का तर मी ज्या ज्या वेळेस नगरपालिकेमध्ये ज्या ज्या गोष्टीचं मागणी केली किंवा सांगितलेल्या गोष्टी नाही झाल्या असं कधी आजपर्यंत झालं नाही. चीफ ऑफिसर असो, तिथले कर्मचारी असो किंवा तिथले स्टाफचे लोक असो, त्यांना एखादा प्रॉब्लेम सांगितला, त्यांना दाखवून दिला व्यवस्थित, तर ते प्रॉब्लेम नक्कीच 100% सॉल्व्ह होतात. त्यामुळे मी आत्ता हे गगनभाई जे आहेत त्यांनी मला सांगितलं की बाबा हे दरवेळेस थोड्या थोड्या गोष्टी करून निघून जातात, काही ते परत तसंच होतं, किती वेळा सांगणार तुम्हाला, काय सांगणार की तुमचा नंबर नव्हता माझ्याकडे, पण प्रवीणकडून मी आता नंबर घेतला आणि तो सांगितलं की ठीक आहे. पण दुसरी गोष्ट की ही जे आता मी त्यांना एकच शब्द दिला की मी ह्या गोष्टीचा तुम्ही मला एक सगळ्यांना एक पत्र लिहून द्या आणि मी हे नगरपालिकेच्या मार्फत तुम्हाला जास्तीत जास्त ही लाईन एक तर 12 इंची टाकून द्यायची जबाबदारी घेतो आणि तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. पण असं बघितलं की ती 12 इंची लाईन टाकल्याच्या नंतर पुढं ते पाण्याचं काही विल्हेवाटच नाही आहे. त्याकरिता पहिलं नगर परिषदेच्या माणसांना जिथं आणतो, इंजिनियर्स लोकांना, त्यांना दाखवतो की बाबा ह्याचा नक्की पुढं विल्हेवाट कसा करायचा, का तर ते पाणी लाईन टाकून तिथपर्यंत जरी दिल्या तरी पुढं पाणी ते साठणारच आहे आणि त्याचा दुर्गंधीचा त्याचा त्रास हा नक्की होणारच आहे. आज आपण सगळं सांगतो की बाबा तळेगाव स्वच्छ, तळेगाव सुंदर तळेगाव, तर ते करण्याची जबाबदारी बी आपली आहे आणि त्यासाठी मी जास्तीत जास्त लढा देऊन ते नगर परिषदेच्या मार्फत करून घेईल. आणि जर नाहीच झालं नगर परिषदेच्या मार्फत तरी मी त्यांना शब्द दिलेला आहे की बाबा नगर परिषदेच्या मार्फत मी फॉलोअप घेईल, मला तुम्ही फक्त जसे तुम्ही आत्ता माझे साथ देता तसे शेवटपर्यंत साथ द्या की जेणेकरून मला काय लागलं तर तिथं दोन शब्द बोलायसाठी माझ्या संघ यायला लागलं तर तिथपर्यंत या, त्यातून नाही झालं तर मी स्वतः माझ्या खर्चाने तुम्हाला 12 इंची लाईन तिथपर्यंत टाकून द्यायची जबाबदारी घेईल.
बरोबर बरोबर.
त्याच्या पुढची मी टाकू शकत नाही का तर ती प्रायव्हेट जागा आहे, त्या पुढची जागेची लाईन टाकायची ही पाण्याची विल्हेवाट लावायची ही नगर परिषदेचीच जबाबदारी आहे. त्यामुळे मी तिथलं पुढचं मी शब्द देऊ शकत नाही. पण एवढं त्या लोकांचं हे नक्कीच हे करू शकतो की जर नगर परिषदेमार्फत मला करता नाही आलं तर मी माझ्या स्वतःच्या खर्चाने मी ही 12 इंची लाईन टाकून तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास संपून टाकल कायमचा, एवढा माझा शब्द आहे आणि हा पूर्ण करेल मी. कधीही कोणत्याही अडचणीचा असला तर मला कधीही कोणी फोन केला किंवा मेसेज केला तर मी 100% तुमच्या संघ कधीही एका फोनवरती, एका मेसेजवरती मी उभा राहणार, हे माझा शब्द आहे आणि शेवटपर्यंत तसंच राहील माझा.
धन्यवाद भाऊ. भाऊनी या ठिकाणी खूप छान भूमिका मांडलेली आहे आणि तुम्हाला म्हणजे फक्त त्यांच्या प्रभागापुरताच नाही तर तळेगावमधून कुणालाही कधी काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही संग्राम भाऊ जगताप यांच्याशी संपर्क करू शकता. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असं आपल्या संग्राम भाऊचं नेतृत्व आहे. आणि आज आपण पाहतो की सकाळी भाऊ या ठिकाणी येऊन त्यांच्या माणसं घेऊन आलेत आणि कामाला देखील सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांच्या आरोग्याशी हेळसांड होताना आपल्या तळेगाव दाभाडे परिसरात काही भागामध्ये दिसत आहे. तर नगरपालिकेने देखील प्रत्येक भागात जाऊन त्या त्या भागाची पाहणी करून कुठे काही नागरिकांच्या बाबतीत समस्या आहेत का त्याबाबत जाणून घेऊन त्याच्यावर ठोस अशी उपाययोजना करणं गरजेचं आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.